नमस्कार, जंगल सफारी वनभोजनाच्या तिसऱ्या भागामध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मागच्या भागामध्ये आपण चिकन प्रिपरेशनला सुरुवात केली होती आणि बच्चे कंपनीने क्रिकेट खेळण्यास सुरुवात केली होती. धुक्याच्या संपूर्ण परिसरामध्ये आपण चिकन बनवताना जी पाणी लागणार होतं ते पाणी आणण्यासाठी आपण सवतसडा धबधब्याच्या वरच्या अंगामध्ये जो नितळ झरा आहे त्या झऱ्याचं पाणी आणण्यासाठी आपण मागच्या भागामध्ये गेलो होतो. आणि आता पुढे बघूया कसं चिकन होते आणि पुढे काय. छान चिकनला रंग येतोय आणि पोरांना परत एकदा भूक लागली, त्यामुळे ते वडापाव खात आहेत. इकडे सत्यवान भाताची तयारी करत आहे, कांदा कापणं चालू आहे
तीन बोट. अजून पाहिजे पाणी गाढवा.
आणि भात कसा शिजवायचा त्याचं प्रशिक्षण सत्यवानला देत आहे. भाताच्या वर 3 बोट
आणि प्रसिद्ध भात मेकर,
पाणी.
ये अजून
प्रसिद्ध
<laughs> प्रसिद्ध भात मेकर सत्यवान 3 बोट माप घेऊन भात शिजवत आहे.
बस.
भात बनवणारे स्पेशालिस्ट वत पाणी.
झराच्या पाण्यातला भात.
इथे पाणी आहे तिकडे थोडंसं. आणि काही भरून आणा, पियाला पाणी कमी पडेल.
बाटल्या संपल्या?
बाटल्या हल्ली पिऊ नका.
आर्यनची बॅग भरलेली आहे पूर्ण, भरपूर आहे.
चला भात टाका.
चल दादा खेळूया, टीम पाड. तू झाल्याशिवाय भात नाही टाकणार आहे, याच्यावर झाकण ठेव.
ए चला, ए आता प्रत्येकाने 2 टीम पाडा, 100 रुपये प्रत्येकी अशी मॅच होतील. प्रत्येक मॅचला 100 रुपये लागतील. 2 टीम बनवा आणि खेळायला सुरुवात करूया.
ए पाठी भात आहे बघा.
उघड उघड.
ए सध्या वाजले किती?
उकळ यायला चालू झाले. उकळ येते, मस्त वास पण सुंदर येतोय. अख्ख्या पंचक्रोशीत चिकन मटनसाठी प्रसिद्ध असले आमचे काका. आता आपण 2 टीम पाडल्या आहेत, अनिकेतची एक टीम, माझी एक टीम. आणि आता आपण टॉस करतोय. टॉस करायचा प्रकार बघा, त्याने लिंबू लपवला एका हातामध्ये, आम्हाला तो शोधायचा आहे. आम्ही शोधला की आम्ही जे टॉस जिंकलो. श्लोक बघ. अशा प्रकारे आम्ही टॉस जिंकलेला आहे आणि आम्ही पहिली बॅटिंग घेत आहोत. चला खेळायला सुरुवात करतो.
भावजीवाच्या नावाने.
रेनी क्रिकेट चालू झालेला आहे. वा, बारीक बारीक पाऊस पडतोय मस्त.
5-8 5-8.
बघा जंगल क्रिकेट, काय सुंदर शॉट. आणि अशा प्रकारे 6 मारलेला आहे सोहमने.
ओव्हर 14.
काय नजारा आहे. 6 गेलेला आहे. आणि हे बघा इकडे आणि हा पुन्हा एक प्रकार जो लहानपणी खूप व्हायचा, बॉल शोधणे. शोधा बॉल. आणि अखेर सत्यवानला सापडलेला आहे, रान माणूस सत्यवान मांजरेकर.
बॉल भेटलेला आहे मला.
मस्त बारीक बारीक पाऊस आहे, मजा येते, मजा येते.
भाई, किती वर आहे?
काय मग?
दादा, किती वर आहे?
पाच पाच ओव्हर पाच. हे किती स्कोर झाला रे? 2 ओव्हर नंतर 14 स्कोर झालेला आहे. आणि सत्यवान आता
टाकतो.
शॉट.
15, 15.
बाजू बाजू बाजू. अरे भाई, तू काय?
बॉलवर लक्ष ठेव, बॉलवर लक्ष ठेव फक्त.
बॉल शोधायला लागतो रे सारखा.
बॉल लांब जाणार.
आणि अतिशय सुंदर सिक्स पडत आहेत.
थांबा थांबा, आमचा पण सिक्स पडणार आहे, थांबा.
आम्हाला चान्स.
ए, हा बॉल घे, बॉल घे, तोपर्यंत शोधेल. आगे बॉल, हे बॉल शॉट.
चिकन झालेलं आहे आणि आता आपण टेस्ट करूया. टेस्टला बोलवलेलं आहे. सुंदर वास येतोय. टेस्ट करूया आपण. हा हा, अप्रतिम, सुंदर, मस्त आलंय. मस्त एकदम तिखट, झणझणीत आणि सुंदर. आणि हे मॅच जिंकलेले आहेत. माझी टीम हरलेली आहे. ही माझी टीम हरली, ही माझी टीम हरलेली आहे, ही टीम जिंकलेली आहे. आता जिंकल्याप्रमाणे त्यांना प्रथेप्रमाणे त्यांना पहिली बॅटिंग पुन्हा पुण्याच्या मॅचला. आणि इकडे बघा, हे धुकं बघा, हे बघा. हा, पुन्हा 100 रुपयाची. आता माझे गेले ते मला जिंकायलाच पाहिजेत. घनदाट धुकं आणि धुक्याच्या चादरीत पायथ्याशी आम्ही खेळतोय. बोडणावरचं क्रिकेट, जंगली क्रिकेट. पुन्हा सुरुवात. माझी टीम फिल्डिंग करते आणि शून्यावरती एक. आणि इथे जेवण तयार आहे.
दादा, आता कलर बघायला दादा.
हा, आणि आपण बघूया चिकनचा कलर. वा वा वा, सुंदर अशी तर्री आलेली आहे. वा, आणि पोटात भूक पण आहे. भात शिजत आहे. भात शिजल्यावरती आपण इथून जाणार आहे मगाच्या ठिकाणी, जिथं आपण गेलो होतो सवतसड्यावरती. आता क्रिकेट मॅच चालू आहे, अजून 2-3 मॅचेस होतील. त्याच्यानंतर आपण जाऊ सवतसड्याचा धबधबा जिथून चालू होतो वरती, त्या वरच्या अंगाला आपण जाणार आहे. आणि तिकडे जाऊन मग आपण पाण्यामध्ये मस्त आंघोळ वगैरे करून मग पुन्हा जेवायला इथे येणार आहे. आणि मग आपला हा व्लॉग समाप्त होईल. तुम्हाला कसं वाटतंय सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणपतीत आम्ही कोकणात आमच्या माळीवाडीमध्ये ढोलावरचा नाच करतो, त्याची जराशी प्रॅक्टिस म्हणून आता आम्ही इथं माळावरती करणार आहे. सगळे तयार आहेत. शंभो सोड माल्या बैल जाऊच्या पाण्याला, हे राटाच्या पाण्याला, आणि राटाचं पाणी जाऊ दे नारळी बनाला, हे नारळी बनाला. आणि नारळीची पाच नारळे गौराईच्या वंशाला, हे गौराईच्या वंशाला. हे सोड माल्या बैल जाऊ दे राटाच्या पाण्याला, हे राटाच्या पाण्याला. आणि राटाचं पाणी जाऊ दे सुपारी बनाला, हे सुपारी बनाला.
पाणी जाऊ दे सुपारी बनाला, सुपारी बना.
सुपारीची पाच फळ गौराईच्या वंशाला, हे गौराईच्या वंशाला.
सुपारीची पाच वंशाला, गौराईच्या वंशाला.
अरे सोड माल्या बैल जाऊ दे आंब्याच्या बनाला, हे आंब्याच्या बनाला.
हातात
आता चिकन सगळ्यांना, चिकन आता सगळ्यांनी टेस्टला घेतलेलं आहे.
सगळ्यांनी.
हे कसं आलंय चिकन?
एक नंबर, हॉटेल पेक्षा मस्त झालाय.
इकडे शाहू.
एक नंबर.
बेस्ट बेस्ट ठिकाण, एक नंबर. व्ह्यू सोबत तर अजून मजा येते.
मी सांगतो गणपतीला.
आता आपण ह्या डोंगराच्या उंच भागावर आलेलो आहोत आणि इथून मी तुम्हाला चिपळूण दाखवतो. चिपळूण शहर, चिपळूण शहर इथून कसं दिसतं ते बघा. ते पहा चिपळूण शहर, वाशिष्ठी नदी, बहादूर शेख नाकाचा तो पूल दिसतोय. चिपळूण शहर हे पहा, संपूर्णपणे चिपळूण शहर दिसतंय. आणि हा आपला सह्याद्री, सह्यगिरी पर्वत, मुंबई गोवा हायवे. आणि हा पुढे जो हा कडा दिसतो, या कड्याच्या पलीकडे चिपळूण रेल्वे स्थानक आहे. तिथे जायला आपल्याला अजून खूप वेळ लागेल, आपण तिथे जाणार नाही आहे, नेक्स्ट टाईम बघू. आपण हे मगाशी इथे होतो आणि इथून आता वरच्या भागावरती आपण आलो. अश्वपती राजा नगरास आले,
अश्वपती राजा नगराशी आला, अश्वपती राजा नगराशी आला,
अश्वपती राजा नगरास आला, अश्वपती राजा नगरास आला,
अश्वपती राजा नगराशी आला, अश्वपती राजा नगराशी आला.
त्याला हो तेने वरद दिला, हो त्याला हो तेने वर हो दिला,
त्याला हो तेने वर हो दिला, हो त्याला हो तिने वर हो दिला. सावित्री नावाचा जन्म हो झाला, हो सावित्री नावाचा जन्म झाला, हो सावित्री देऊ नको सत्यवानाला.
तेव्हा तिथे हो नारद आला, हो तेव्हा तिथे हो नारद आला,
तेव्हा तिथे हो नारद आला, हो तेव्हा तिथे हो नारद आला.
आणि सावित्री देऊ नको सत्यवानाला, सावित्री देऊ नको सत्यवानाला,
सावित्री देऊ नको सत्यवानाला, सावित्री देऊ नको सत्यवानाला.
जेवणाला सुरुवात केलेली आहे आता. मस्त ताटात काय काय आहे दाखव. भात आहे, भातावरती चिकन आहे, टोमॅटो आहे, लिंबू आहे, कांदा आहे. आणि जेवणाला सुरुवात करतोय आणि अतिशय सुंदर झालेला आहे. आपण काकांचं एकदा अभिनंदन करूया टाळ्या वाजवून. सुंदर चिकन झालेलं आहे.
मला डिश.
भात आणि चिकन.
जबरदस्त. ए, कोणाला पुढं पाहिजे आहेत?
अप्रतिम. मस्त बारीक पाऊस पडतोय.
अरे लाजू नका रे, भरपूर.
थोडस कोवळं ऊन आहे. चिकन खातोय, भात खातोय, मस्त. तुम्ही पण हे एन्जॉय करा. गाव पेढे.
तर मंडळी, मस्तपैकी चिकन भात खाऊन आता पोट भरलेलं आहे आणि या पुढे काय होतं आहे हे पाहण्यासाठी तुम्ही Like, Share आणि सबस्क्राईब करा माझं यूट्यूब चॅनल. आणि पुढच्या भागात आपण तुम्हाला दाखवू सवतसडा धबधब्याचा कधीही न पाहिलेला भाग, Part 4 लवकरच. धन्यवाद.